हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. <laughs> तर आज आम्ही तेरा दिवसाच्या सुट्टीनंतर आलेलो आहोत गावावरनं. आणि बघा आमचा कल्पेश झोपलेला पण आहे, गावावरून आलाय तर खूप असा थकलेला आहे आणि झोप झोपलाय तो. आणि पायल गेलेली आहे आतमध्ये. आणि गावावरनं आल्याच्या नंतर हे बघा दोन टप असे कपडे वगैरे होते धुवायचे, तर ते मी आता धुवून काढलेले आहेत. आणि पायल बघत आहे टी व्ही. आणि गावाकडनं बघूया मी काय काय आणलेलं आहे ते. तर खूप असा पसारा पडला होता, तेरा दिवसाची सुट्टी झाली गावाकड, तर त्यामुळे दिवाळीची सुट्टी, तर त्यामुळे खूप असा पसारा झालेला आहे घरामध्ये. तर हे बघा हे दोन टप मी कपडे आत्ताच धुवून काढलेले आहे आहेत हाताने. मशीन आपली खराब झालेली आहे, त्यामुळे मशीनमध्ये कपडे धुवायचं काही येत नाही, तर हाताने धुतलेले आहेत. आणि मी आता गावावरनं काय काय आणलेलं आहे सध्या ते मी तुम्हाला दाखवते. भाजीपाला वगैरे घेऊन आलेले आहे मी गावावरनं येताना. तर चला बघूया मी काय काय आणलंय ते. आणि आता मला एवढे कपडे सुकत टाकायचे आहेत आणि सुकत टाकल्यानंतर जेवण करायचं आहे आणि जेवल्यानंतर आराम करायचा आहे आणि सकाळी चार साडेचारला उठून पायलच्या शाळेची तयारी करायची आहे. तर चला बघूया आपण काय काय आणलेलं आहे गावावरनं. तर हे बघा दोन आणलेले आहेत मी अशा प्रकारचे कोबी भाजी आणि मंचुरियन बनवण्यासाठी. तर हा एक आहे. तर आपण हे फ्रीजच्या भांड्यामध्ये ठेवून देऊया अशा प्रकारे, म्हणजे पसारा पण होणार नाही. आणि ह्या आणलेल्या होत्या हिरव्या मिरच्या पाव किलो, या मी मार्केटमधनं कोबी आणि मिरच्या मार्केटमधनं आणलेल्या आहेत. आणि हे आहेत कण चिचुरड बोलतात, हे डोंगरामध्ये असतात, ते खूप असे औषधी असतात. त्याची भाजी थोडी कडवट लागते, कारल्यासारखी, पण खूप छान असतात. तर त्यासाठी हे आणलेले आहेत मी थोडेफार. आणि अजून आणलेले आहेत असे दोन दोडके, याची भाजी नाही मी चटणी बनवते, खोबरं वगैरे लसूण हिरवी मिरची टाकून, तर ते. आणि भेंडी पण आणलेली आहे अर्धा किलो, भेंडी पण मी मार्केटमधनंच आणलेली आहे. आणि हे दोन फ्लावर आणलेले आहेत, तर हा एक आहे. आणि एक आणलेली आहे दो अशा मेथीच्या तीन जोड्या आणलेल्या होत्या आणि दोन यांची बनवलेली आहे भाजी. आणि ही ठेवलेली आहे मेथीचे ठेपले बनवण्यासाठी. तर अजून मेथी महाग आहे, अजून थंडीचे दिवस चालू झालेले नाही, म्हणजे झालेलेच आहेत, पण मेथीचा सीझन काय अजून एवढा आलेला नाही, त्यामुळे थोडी महागच आहे. ही जुडी मला भेटलेली आहे चाळीस रुपयाला. तर याचे बनवणार आहे मी मेथीचे ठेपले, तर ही पण ठेवून देऊया. आणि हे बघा, हे असे वीस वीस रुपयाला भेळ भेटते आमच्याकडे. याच्यामध्ये कांदा, निंबू, हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे टाकून खूप छान लागते. तर हे मी वीस वीस रुपयाचे दोन पॅकेट आणलेले आहेत, म्हणजे असे चाळीस रुपयाचे आणलेले आहेत. आणि पाव किलो अशी भाजीची शेव आणलेली आहे, शेवभाजी टाइमपास म्हणजे घाईमध्ये बनवायची असली तर ती पण खूप उत्तम पर्याय आहे. आणि ही आहे बारीक शेव, तर हे मिसळ पाव वगैरे बनवण्यासाठी मी आणलेले आहे, मिसळ वगैरे बनवण्यासाठी, तर ही पण आणलेली आहे. आणि टॅमॅटो पण आणलेले आहे थोडेफार एवढे. आणि उद्या परत आणणार आहे. उद्या आमचे काही माणसं गावाला थांबलेले आहेत, ते उद्या टॅमॅटो, आळूची भाजी आणि हरभऱ्याची भाजी ते घेऊन येणार आहे. आम्हाला खुडायला वेळ नाही भेटला, त्यामुळे हे मी मार्केटमधनंच आणलेलं आहे, ते उद्या घेऊन येणार आहे. तर हे आहे टॅमॅटो. आणि अजून हे बघा, बोंबील आणलेले आहेत. आता मार्गशीर्ष महिना येत आहे दहा दिवस, दहा ते पंधरा दिवसामध्ये, तर त्यासाठी मी थोडेसेच बोंबील आणलेत, कारण की मार्गशीर्ष महिना येईपर्यंत संपवायचे आहेत ते. आणि अजून आणलेले आहे छोटीशी, हे बघा, अशी छोटी अशी मच्छी आणलेली आहे. तर ही पण खूप छान असते, बारीक एकदम सुकलेली. आणि हे आहेत मांदेली, हे वांगा बटाटा वगैरे टाकून खूप छान होतात, तर त्यासाठी हे पाव किलो मी आणलेले आहेत. सगळं मी पाव पाव किलोच आणलेलं आहे, कारण का मार्गशीर्ष महिना आता लवकरच चालू होणार आहे, तर त्यावेळेला आम्ही खात नाही. आणि ही आहे करंदी, ही पण पाव किलो आहे. आणि ही आहे नदीची छोटीवाली झिंगा, तर ही पण खूप छान असते. ही समुद्राची नाही, ही नदीची आहे. ही पण सुकी बनवली की खूप छान होते. आणि तिथं आमच्या गावाजवळ एक छोटंसं मॉल आहे, तर तिथून आणलेलं आहे साम. आणि हे बघा, हे मी पाच किलो गोड तेल चक्कीमधनं आणलेलं आहे. चक्कीमध्ये परवडतं पण आणि तेल पण चांगलं असतं, तर त्यासाठी मी पाच किलो चक्कीतनं आणलेलं आहे तेल.
आणि त्यानंतर आणलेला आहे पिशवीमध्ये सामान. सगळा पसारा अजून तसंच पडलेला आहे. तर हे बघा, स्लायसर आणलेला आहे वेफर वगैरे बनवण्यासाठी, कांदा वगैरे स्लाइस करण्यासाठी. तर याची किंमत आहे अडीचशे रुपये, पण मला हे मॉलमध्ये भेटलेलं आहे एकशे पंचावन्न रुपयाला. याच्यावर प्राईस पण आहे. तर खूप असं छान आहे. तर हे बघा, अशा प्रकारचं ते या हे एक घेतलेलं आहे मी. आणि दंतकांती पतंजली कोलगेट. तर हे बघा, आमच्या घरामध्ये ह्याच वापरतात, तर त्यासाठी हे आणलेलं आहे मॉलमधनं. आणि ह्या आहेत लायबॉय साबण, लेमन ॲलोवेरा, तर हे आणलेले आहेत. एक छोटीशी लोणच्याची बरणी आणि हे दोन आणलेले आहे करंजी, पुढच्या वर्षीचे दिवाळीसाठी आणलेले आहेत हे मी दोन साचे. माझ्याकडे आहे एक स्टीलचा, पण हे मी दोन आणले. आणि छानपैकी सह्याद्री अशी इलायची चायपत्ती. ही चायपत्ती खूप सुंदर आहे आणि याचा चहा पण खूप छान होतो. तर हे बघा, सह्याद्री इलायची चायपत्ती पाव किलो आहे ती. थोडेसे काबुली चणे आणलेले आहेत, घरामध्ये आहे अगोदरचेच. आणि हे आहे संतूर साबण. असं साबण बिबन भरपूर मसाले वगैरे. हे बघा, एक कल्पेशने आणलेला आहे. काय आहे ते? चॉकलेट सिरप हे पाऊच आणले कल्पेशने. इलायचीचं पॅकेट वगैरे. आणि असे मी कोथिंबिरी मसाले कोथिंबीर मसाले आणलेला आहे. हे दोन पाऊच आणलेले आहेत मी. पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपयाला एक पाऊच आहे, पण याने हा मसाला टाकल्यानंतर भाजी खूप छान होते, तर त्यासाठी आणलेले आहेत ना. यामध्ये अजून भरपूर साहित्य आहे, पण ते काय मी काढत नाही आता, मला पण कंटाळा आलेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे हे साहित्य भरपूर असं सामान मी येताना घेऊन आलेले आहे. तर चला आता हे आवरून ठेवूया आणि कपडे सुकत घालून जेवण करायचं आहे. आता आपले आवरलेले आहेत कामं, काही पसारा पडलेला आहे तर तो बघूया सकाळी. तर घेतलेला आहे जेवायला लोणचं, वाटाण्याची डाळ, चपाती आणि मी मस्तपैकी मेथीची भाजी. तर या जेवायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय.